या इथं ठेवा समोर. <laughs> काय झालं ना, दोन
एक नंबर.
मेरे सबस्क्रायबर है ना, उन्होंने बोला था ऐसे क्लिप. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे आपले कोलकातावरनं सामान सगळे आले आहे आणि एक चुकी झाली आहे माझ्याकडून. ही काच आहे ना, ही फुटली आहे माझ्याकडनं बरं का. ते पुढं व्हिडिओ तुम्हाला समजणारच आहे, मी सांगणार आहे. आणि इथे हे जे कपाटाचा दरवाजा आहे ना, हा थोडासा डॅमेज झाला आहे फक्त. आणि त्यांनी आमच्याकडनं किती पैसे घेतले हे सामान आणायचे ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि इकडे माझा हा बेड, जुना पलंग आला आहे, शेवटी हा आला आहे. आणि कसं असतं ना, जुन्या आठवणी राहिल्या ना सोबत तर छान वाटतं. तर हा मी माझ्या मिस्टरांचा रूम आहे हा, तर त्यांच्या रूममध्ये आम्ही हा सेट केला आहे. माझा रूम तिकडं आहे, त्यांचा हा ऑफिस रूममध्ये आम्ही बेड ठेवला आहे. इकडं हे सगळं माझं सामान बघा, तुम्हाला माहिती आहे ना, आपण हे तिकडं पॅक केलं होतं, तर हे सगळं आलं आहे. आता मला सगळं सामान लावायचं आहे. तर त्यांच्याकडनंच आम्ही बेड आहे ना फिट करून घेतला आहे, गादी वगैरे सगळं लावून घेतलं आहे त्यांच्याकडनं, मशीन बिशीन सगळं. तर चला मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि दोन व्हिडिओ एकत्र केले आहे, डे वन डे टू. तर रहा व्हिडिओमध्ये हां, आणि लाईक करा नक्की. टी व्ही पण आला आहे, टी व्ही पण व्यवस्थित आहे, काहीच खराब झालं नाही बघा. टी व्ही पण चांगला आला माझा, काहीच फुटलं नाही आमचं सामान, सगळं छान आलं आमचं सामान. तर आता सगळं लावून घेतो सामान सगळं. कपाट लावलं इकडं माझ्या रूममध्ये. हा टेबल माझा आठवतो ना तुम्हाला, हा जुना टेबल, हा पण आला आहे, एक कपाट पण आला आहे. सामान आलं, सगळे माझे भांडे आले आहेत. हे मी नवीन घेतलं होतं, आता त्याच्यामध्ये मी सगळे मसाले काढते, जसं की हळद वगैरे सगळं असं पुड्या वगैरे ठेवतं बघा मी, सगळं हे असं ठेवलं आहे, सगळं पडतं त्याच्यामध्ये. मग म्हटलं चला आता मी सगळं हे असं सेट करते. मी मसाल्याचा असं एकत्रच डबा ठेवत असते, सोपं पडतं पटकन घ्यायला. इकडे भाजी बनती माझी बघा, इकडं सगळं अजून तसंच आहे, आवरते मी. हे बघा भांडे लावलेत मी इकडं बघा. ही जी रॅक आहे ना, ही रॅक मी नवीन घेतली आहे आत्ता इथे आल्यावर. इथे बाजूला एक मार्केट आहे ना, त्या मार्केटमधून मी ती रॅक घेतली आहे. आणि इथे लावणार आहे मी फ्रीज. फ्रीज नाही आहे माझ्याकडं, आल्यावर तिथे मी फ्रीज पण ठेवणार आहे. खूप दिवसांनी शेंगा भाजतीये, कारण कोलकाताला अशा शेंगा भेटत नाही. आणि मला ह्या शेंगा हरभरे असतात ना, हरभऱ्याचे गड्डी, हरभरा, ते मला माझ्या वडिलांना आणि मला खूप आवडतं. आणि आमच्या घरात सगळ्यांना माहिती आहे की अनुला आणि दादांना हे शेंगा खूप आवडतात. तर हे ज्या भाजती ना, मला माझ्या वडिलांचीच आठवण आली. माझे वडील म्हणायचे मला भाजून नको देऊ, मला उकडून दे, मला चावत नाही. तर आम्ही एवढं एवढ्याशा होतं ना उकडून द्यायचो आम्हाला, आणि बाकी आम्हाला भाजायचो. आणि दादांना थोडेसे आम्ही उकडून द्यायचो खायला, त्यांना खूप आवडतात. आणि हरभरेसुद्धा माझ्या वडिलांना खूप आवडतात.
तर मग मला पण ते हरभरे आवडतात आणि हे आवडतं. मला कोलकाताला हे कधी भेटलंच नाही खायला. कोलकाताला भेटतात पण कोलकाताला असे कडक कडक असतात, म्हणजे नाही का हे भाजले असतात. आता इथं कसे ओले आहे, हे खायला छान लागतात, तसे तिकडे भेटत नाही असे मातीच्या. असं आठवण आली हो वडिलांची शेंगा भाजताना. इकडे भाजून झाल्या आहे शेंगा.
मम्मी देखो मैंने गणपति बाप्पा मोरया बनाया है.
क्या बेटा? अरे वा वा, हात में दीजिए. तिला मी पीठ दिलतं ना खेळायला.
ये गणपति बाप्पा मोरया तू दिया.
अरे अरे गणपती बाप्पा मोरया बनाई.
एक
अगे बाई गणपती बाप्पा बनाई ग माझ्या पोरीनी.
एक दे देती.
खाओ खाओ लो. तर सामान सगळे लावले आहे मी. आणि इकडे बघा हा जो गॅस तुम्हाला माहिती आहे मी नवीन घेतला होता. तर आता याचे उद्घाटन करूया आपण, <laughs> ओपन करूया. आणि मला सिलेंडर भेटला आहे, तर तो कुणी दिला, कसा भेटला, काय ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता हा गॅस ओपन करते, बा माझ्या मिस्टरांना सांगते चालू करून देतील ते त्यांच्या हाताने. आणि दुसरी गोष्ट, ह्याचे हे वॉरंटी कार्ड पण आहे, ते सांभाळून ठेवावं लागेल वॉरंटी कार्ड. ते म्हणले सांभाळून ठेवा हे वॉरंटी कार्ड. आणि आता मी हे पडदा काढते, मी कागद मागवला आहे स्टिकर, तो पण लावते आता. छान आहे, खूप छान आहे गॅस. काचेचा मी नाही घेतला, काचेचा कसं आहे ना गरम झाला का फुटतो. आपलं हे बरं आहे, बऱ्याच ठिकाणी काचेचा गॅस फुटलेला आहे. व्हिडिओ बघता का तुम्ही? म्हणून मी स्टीलचा घेतला आणि जाड आहे स्टीलचा. चला, माझ्या मिस्टरांनी फिटिंग केली आहे आणि आता इकडे त्यांच्या हाताने ऑन करते. गणपती बाप्पा <laughs> उधर कमी लागा तिचे मोरया. इकडे बघा मी हा असं कागद मागवला आहे, हे बघा छान आहे ना, आहे ना. इथे लावते बघा काचेला, या मी दिसते बघा. तर इकडे बघा हे जमलं नाही मला लावायला, असे बबल्स निघाले, होत नाही हो लावायला एकटीला. जाऊ दे आता, थोडंसं झाकलं तर गेलं ना. हे लय अवघड आहे लावणं, कागद लागलं नाही आता व्यवस्थित हे आपल्याच्याने. हे बघा मी असं लावलं आहे, ते लय दिसत होतं तिकडनं हो. हां बघा आता, आता दिस दिसायला पण छान दिसतं ना, हे कापड लावलं होतं ना, पण इकडं जाळीतून दिसेना बाबा सगळं. <laughs> काय झालं ना, दोन कागद उरले होते, मी ते असे लावले, ह्याला चिटकून असे लावले मी दोन कागद, इकडे एक आणि हा उरला होता. तर तर माझा नवरा म्हणतो हे काय डोक्याला ठेवलं का म्हणतो. पप्पा ओ इधर आइए ना, कैसा लग रहा है ये?
मला म्हणतो एका डॉकवायला ठेवलं का तिकडं. थांबा, हे पण बुजवते मी. बघा, आता काहीच दिसणार नाही. थोडंसं खाली ओपन स्पेस ठेवलं मी हवा जायला वगैरे. आणि असं वरती जरी ठेवलं असं तरी चाललं असतं, इथपर्यंत लावलं असं लावलं असतं तर बरं झालं असतं, आहे की नाही? चला आता राहू द्या. तर इकडे मी घेतलेला नवीन सोफा पण आला आहे आज आणि बघा कसा आहे कलर. अभी आएंगे वो लिफ्ट में, दूसरा और एक लेके आएंगे. नहीं तोड़ी, नहीं तोड़िए, आ रहा है. चलिए, दूसरा भी कलर किती छान आहे. या इथं ठेवा समोर. बेडचे कुशन फिट करता इकडे. इकडे लाडू बघा, लाडूला अंडा बॉ बॉईल करून दिला, खातीये. तिला म्हटलं. तर आता यापुढे दुसऱ्या दिवशीचा डे टू व्हिडिओ सुरू होतोय, तर बघा. धीरे धीरे निकलना, हाँ, बाहर.
कहीं बंद कहीं बंद नहीं होना चाहिए.
नहीं होगा बंद, चलिए. चला, अरे उठाइए ना, आइए ना.
अभी गिर जाती थी.
<laughs>
अभी
इस या ऐसी जगह आई ना, उठा के लेने का बेटा. हम्म, चलिए.
चलो.
चलो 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 चलो. <laughs> उतारे चढ, चढावर नाही चालवता. उतारे बरं का. धीरे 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 से चलना. हा, आम्ही चाललो खेळायला. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर सकाळचे दहा वाजले आहे आणि मी आले आहे लाडूला इथे खेळायला घेऊन. माझे मिस्टर मला सकाळपासून ओरडतात, जा तिला घेऊन खेळायला जा, तू पण थोडं उन्हामध्ये बस. मग पटापट आंघोळ केली, स्वयंपाक केला आणि आले. आणि आज माझं सामान पण आलं आहे. आज नाही आलं, काल आलं. तो व्हिडिओ मी टाकलाच आहे, तुम्ही बघितला आहे. तर काल माझं सामान आलं आहे आणि एका ताईने मला विचारलं होतं की तुझे सामान तिकडून आणायचे किती पैसे घेतले, तर ते मी तुम्हाला सांगते. आणि माझ्या सामानामध्ये माझं कपाट थोडंसं डॅमेज झालं आहे. म्हणजे ते काय झालं आहे ना, फक्त म्हणजे फक्त कपाटच डॅमेज झालं आहे सामानामध्ये. वरचं जे दरवाजा आहे तो लागत नाही आहे, वाकडं झालं आहे थोडंसं दरवाजाचं. आणि नेमकी काय झालं, काल रात्री माझ्या हाताने काच पण फुटली. माझ्या हाताने फुटली, हा, त्या लोकांच्या हाताने नाही. दरवाजा उघडायला गेले आणि ते भिंतीजवळ कपाट ठेवलं ना मी, उघडायला गेले आणि माझ्या हाताने ती काच फुटली. तर ती तुम्हाला दाखवेल मी घरी गेल्यावर. आणि आपको मैंने मना किया ना, वहाँ नहीं खेलना है.
मैं एक्सरसाइज कर ली हूँ ना, क्योंकि मैं मोटी हो गई हूँ.
हाँ, क्यों? मोटी नहीं हो गई आप, आप तो बहुत दुबली पतली हो.
देखो कल मैं खाना खाई थी, फिर मेरे पेट का अंदर चला गया, फिर पूरा फिर पूरा पूरा सामान मेरे नीचे भर गया.
हाँ, एक्चुअली एक्सरसाइज कर रही हो.
हाँ, इसलिए मैं मोटी हो गई.
इकडे एक्सरसाइज करती है लाडो, मोटी हो गई इसीलिए.
हाँ हाँ,
<laughs> अगं लाडो, अगं तू मोठी नाही झाली बाळा, तू लहान आहे अजून.
झाली मैं.
बघितलं का, हे मी करायचं सोडून माझी पोरगी तू एक्सरसाइज करती है.
कैसे करेगा इसको?
तो आपको नहीं होगा वो. मैंने आपको क्या बोला, वो बड़े लोगों का है, छोटे बच्चों का नहीं है. मैंने बोला ना आपको.
वो छोटा बच्चों का
कौन सा? हम्म, ये खेलिए. हाँ, लाडो की कितनी अच्छी फिगर हो गई, वाह. लाडो तो हीरोइन बन गई एकदम, फिगर अच्छी हो गई लाडो की.
बोला था ना मैंने.
हाँ ना, सही में आप तो एकदम हीरोइन हो गई.
आपने आपने क्यों नहीं बोला था?
हाँ.
आपने क्यों नहीं बोला था?
हाँ, मुझे पता ही नहीं था. <laughs>
हेलो, कैसा तुम्हें जब मला असतो.
पप्पा ना लाडूचे केस ड्राय करताय, लाडूची आंघोळ झाली.
गला फट जाएगा मेरा, फोन निकल जाएगा फिर.
<laughs> हो गया.
एकदम चुड़ैल के जैसी लग रही है.
चुड़ैल. <laughs>
मेरे बाल नीचे हो गए.
चुड़ैल देखिए, चुड़ैल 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 की जैसी दिख रही है. उठी.
ते मनोरमा दर्जन ते फ्यूज मध्ये दिसे मग तमुना माझी दर्जन एक नंबर तुझे कुंभार तर तार शेगे शेगे लायते शंभर तर किंबर तर पाच ते ते एक नंबर तुझी कुंभार तर तार शेगे शेगे लायते शंभर तुझे कंबर तर पाहिजे टेक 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 टेक.
<laughs> लय एक नंबर ग, एक नंबर गाणं म्हणली, एक नंबर, एक नंबर तुझी कंबर. हा, खूप छान. तिचे ना ते ड्रायर केलं ना, तर ते डोळ्यात तिला काहीतरी झालं.
बोले
डोळा खोल ना बेटा, काहीच नाही, काही नाही है.
मेरा अंगूठा चला गया.
कुछ नहीं होगा, आंख में बार बार हाथ नहीं लगाना, कुछ नहीं होगा. <laughs> तशी आंघोळ झाली आहे. कोणी घातली तुला आंघोळ?
पापा.
हां, पप्पांनी घातले ना. मस्त लाडू खेळून आली आहे, आंघोळ केली आहे, हो की नाही? क्या हुआ?
सब मुझे पसंद करते हो तो लाइक करो और चैनल को सब्सक्राइब करो, दोनों करो.
<laughs>
बाय दोस्तों, फिर मिलेंगे.
अगं बाई,
<laughs>
तू किती छान आहे ग, किती छान आहे ग तू, तू किती छान आहे ग लाड.
मैं इन सब फ्रेंड को मिलूंगी.
हाँ, इन सबको मिलेगी.
हाँ.
हाँ.
हाँ, आओगे आप मिले, अब मिलोगे मेरे से. पकड़े तरह कराना है ना.
आपको एक बात पूछते हैं, आपको ये घर अच्छा लगता है या कोलकाता का घर अच्छा लगता था आपको?
हाँ, कोलकाता, क्योंकि वो बहुत मज़ेदार था.
क्यों? हाँ,
हाँ, मैं मेरा एक एक धोखा हो गया.
क्या धोखा हुआ?
कल कल मेरा स्कूटर घर पर छूट गया.
हाँ हाँ ना बेटा, घर पर छूट गई ना, मैंने आपको दिला दिया ना दूसरी बेटा.
नहीं, मुझे वही नहीं चाहिए, मुझे ये बहुत बड़ा गिर जाऊंगी मैं.
हाँ वो आपकी घर छूट गई ना अच्छी वाली.
हम्म।
हाँ ना, वैसे नहीं मिली ना आपको. ये घर कैसे देखो, नया नया बेड आ गया, कितनी सुंदर है. देखे पीछे देखो कितना अच्छा आया ये नया नया. अच्छा लगा ये आपको? हॅलो, आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना, आहे आहे. जाऊ नका व्हिडिओ बंद करून, <laughs> तुम्ही जात नाही मला माहिती आहे. तर मी तुम्हाला बोलले आहे की माझा कोलकातावरनं इकडं सामान आणायचे किती पैसे घेतले ते तुम्हाला मी सांगते. आणि मग तो बेडचं कुशन लागलेला आहे, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितला असेल. इकडे माझा सोफा आला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा कसं वाटतंय सोफा. बेडचाच कलरचं घेतलं आहे मी, बघितलं का? आणि थोडंसं मॅचिंग इकडे कपाट आहे बघा, बघितलं का? तर कसं आहे ना, तुम्हाला सांग, थांबा एक मिनटं. तर कसा आहे सोफा नक्की सांगा कमेंट करून. माझ्या बहिणीची मुलगी आणि माझी, आमच्या दोघींची चॉईस होती की हा कलर आम्हाला बनवायचा. तसंच आम्ही कलरचा बेड, बेडला कुशन लावला आहे, तुम्ही बघितलं आहे. आणि सोफा आणि हा इकडे कपाट, कपाट ठेवले हॉलमध्ये. तुम्हाला मी प्रॉब्लेम सांगितला आहे का बरं ठेवला आहे. आणि हो, तर कोलकातावरनं इथे सामान आणायचे किती पैसे घेतले आणि त्यात माझं सामान कुठलं डॅमेज झालं तेही सांगते. कसं असतं ना, आपल्याला डिस्टन्सवर असतं, आपला डिस्टन्स किती आहे असं ते पेमेंट ठरवतात. आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडे सामान किती आहे त्याच्यावरसुद्धा सगळं असतं. किती तुमचे बॉक्स झाले, तुमचं सामान किती, ते अगोदर घरी येतात कंपनीवाले, ते सगळं बघतात की सामान किती आहे काय आहे, त्याच्यामध्ये ते तुम्हाला सांगतात किती किती पैसे घेणार. तसं आमचे पैसे घेतले होते त्यांनी, आमचे किती होते बॉक्स, आमचे चाळीस बॉक्स होते टोटल. बॉक्स म्हणजे चाळीस, म्हणजे कपाट वगैरे सगळं धरून सगळं टोटल चाळीस असं ते गिनतात. म्हणजे त्याला काय, मला ना थोडंसं हिंदी बोलता बोलताय ना मराठी शब्द ना मी विसरत चालले थोडं थोडं. मोजतात, हा <laughs> मी गिनतात म्हणे, नाही मोजतात, तर ते मोजतात किती सामान आहे. लाडूशी हिंदी बोलायला लागले ना मला ते थोडंसं हेच होतं आहे. आणि मग आमचे पैसे घेतले होते चाळीस चाळीस हजार आमचे घेतले कोलकाता टू पुणे.
आमचा विचार होता की सगळं सामान सोडून यायचं द्यायचं, पण बरं झालं नाही सोडलं, आणलं सगळं. कारण की वॉशिंग मशीनची मला जरूरत पडली. आता चालती चालवते मी वॉशिंग मशीन. चार आठ दिवस वॉशिंग मशीन होती ना, माझे खूप हाल झाले कपडे धुवायला. कसे कसे मी धुतले माझ्या जीवाला माहिती. मला कमरेच्या इकडं आल्यानंतर जास्त प्रॉब्लेम वाढला आहे मला. देवा शपथ खोटं नाही बोलत मी. माझ्या मिस्टरांना आत्ताच बोलले, इथं छोट्या मोठ्या दवाखान्यात चला म्हटलं, मला खूप त्रास होते म्हटलं. मला ना असं सुस्ती आल्यावाने होते, का बरं काय माहिती, असं दुखतंय ना. आणि मला ते तब्येतच बरी वाटत नाही मला तीन चार दिवसापासून. त्याच्यामुळे कंटिन्युअस व्हिडिओ पण मी टाकणं मला शक्य होत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, अजून एक गोष्ट, मला खूप आनंद झाला काल, मी खूप खुश झाले तुमच्यामुळं. तुम्ही सर्वांनी, मी तुम्हाला बोलवते की दोन हजार लाईक आले, सोळाशे का पंधराशे लाईक आलेले आहे, पण मी खूप खुश झाले की खरंच तुम्ही माझ्यावर प्रेम करता. निगेटिव्ह बोलणाऱ्यांना बोलू दे, जाऊ दे. इकडं धूप लावली ना मी, तर सगळा धूर येतो आहे बघा इकडं. ही बघा धूप लावली मी, थांबा दाखवते इकडं बघा, बघा त्याचा सगळा धूर माझ्या कॅमेऱ्यावर येतोय. थांबा मी साईडला ठेवते. सगळा तो धूर असा इकडे येतोय. हां, तर चला मी बोलते तुमच्याशी, बोर नाही होत ना? <laughs> नाही तर म्हणतील आणि तर काय बोर करते. <laughs> तर हो, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता मनापासून. तर सर्वांनी लाईक्स केले आहे. जिनी कमेंट केली होती ना तिला आता कळलं आहे की आपलं बोलून काही फायदा नाही, त्याच्यामुळे ती परत मला म्हणजे निगेटिव्ह कमेंट करायला मला आलीच नाही ती. तर कालच्या व्हिडिओला मला ती निगेटिव्ह एकही कमेंट नाही आहे. आणि हो, मला एका ताईने विचारलं आहे, तो ब्लू कलरचा ड्रेस जो आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये मी घातलेला, तो तो खूप छान आहे, त्याची लिंक दे. तर या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक भेटेल. आणि तो एक बांधणीचा प कालच्या व्हिडिओमध्ये घातला होता मी, मेरून कलरचा बांधणीचा, तोही खूप छान आहे, त्याचं कापडही खूप छान आहे, त्याची पण लिंक या व्हिडिओच्या खाली दिली आहे. तर तिथून तुम्ही बाय करा, घ्यायचं असेल तुम्हाला तर. आणि माझ्या लिंकवरनं बाय केलं तर तुम्हाला ते ऑफ भेटणार. तर दुसरी गोष्ट, मला सिलेंडर माझा आला आहे. तर सिलेंडरचं कसं झालं ना, आम्ही गेलो होतो घ्यायला सिलेंडर. मग आता तिथे आम्ही फॉर्म बिम भरून दिला, माझ्या नावाचा सिलेंडर घेतला. आता मला कसं झालं ना, मला आठवत नाही की माझ्या मिस्टरांचं, पहिल्या मिस्टरांचं मी माझ्या नावावर ट्रान्सफर केलं का नाही केलं, हे मला आठवत नव्हतं. म्हणलं आपण जाऊन चौकशी करूया, चला म्हटलं. मग आम्ही गेलो, माझे डॉक्युमेंट्स घेतले, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे दिलं. तिथं आम्ही फॉर्म भरला. ते म्हणले अप्रुव्हल आलं का समोरून, मग तुम्हाला आम्ही सिलेंडर देऊ. तर त्यांना म्हटलं अहो मला तात्पुरतं एक सिलेंडर द्या म्हटलं, मला फार गरज आहे. तर ते म्हणले ठीक घेऊन जा. मग दिला आहे त्यांनी. त्यांना आम्ही दोन सिलेंडरचे कने दोन सिलेंडर कनेक्शन घेतले आहे माझ्या नावावर. तर त्याचे झाले किती घेतले त्यांनी, आठशे चा आठ हजार चारशे रुपये घेतले त्यांनी दोन सिलेंडरचे. आणि ते गेलं आहे अप्रुव्हलला. ते जर अप्रूव्ह नाही झालं माझ्या नावाचं समजा, तर मग मी तेच साहिलचे पेपर देणार आहे. तुम्ही मला कमेंट केली ना तेव्हा माझ्या डोक्यात आलं, अरे हा साहिलच्या नावावर आपण घेऊ शकतो. तुमच्यामुळे ना मला खरंच खूप काही गोष्टी ना म्हणजे डोक्यात नसतात, पण तुम्हाला असतात, तुम्ही मला सांगतात. आणि मग मग मी माझ्या मिस्टरांना सकाळीच म्हटलं, अहो आपण साहिलच्या नावावर तर घेऊ शकतो म्हटलं. <laughs> मला म्हणलं म्हणजे हा ना लोक डोक्यात नाही आलं म्हटलं, बघा माझ्या सबस्क्रायबर लोकांनी मला सांगितलं म्हटलं.
मी कमेंट वाचल्या तेव्हा मग डोक्यात आलं, बरं झालं तुम्ही मला सांगितलं, मला आठवण करून देत जा बरं का, खरंच ना. तर मग मी साहिलचं पेपर देईन, माझं जर झालं नाही ना तर साहिलचं तेच पैसे त्यांच्याकडून घेणार नाही आणि साहिलचं आधार कार्ड पॅन कार्ड साहिलचं देऊन टाकेल आणि साहिलचं नावावर घेईन. तुमची ना मनापासून मी आभारी आहे, खरंच तुम्ही मला नाही का असं काही होतं अहो, माणसं माणूस विसरतं नाही राहत लक्षात. माझं माझं ना मला थोडंसं विसरायचं आहे ना, हे झालं आहे थोडंसं. कसं झालं ना, एवढी मोठी ट्रान्सफर करायची तिकडनं, ट्रान्सफरचं ना खूप हेडेक असतं अहो, खूप हेडेक असतं. मी किती दिवसापासून डिप्रेसमध्ये झालो आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. यायचं यायचं किती दिवसापासून व्हिडिओ बनवते, मला जायचं पुण्याला, मला जायचं नाही का, असं एक मनातलं सांगते मी तुम्हाला. तर मी ना डोक्याने ना शांत नाही माझं डोकं, काही ना काही नाही का असं काय. आता इथे आले ना तुम्हाला सांगते, मला कमरेचा इतका त्रास वाढला ना इथे आल्यानंतर, तर मी असं विचार करते मला भरपूर असं काम करायचं आहे, मला या चॅनलवर माझ्या भरपूर काम करायचं आहे, पण मला ना इच्छा नाही होत असं की तयार व्हावा का काही काम करावा की पटापटा हे करावा ते करावा, असं होतच नाही मला. माझ्या आतून नाही की मला त्रास होते आणि कंबरचा त्रास जास्त वाढला का मला काय होतं, मला ताप येतो आणि ताप आला की मला काहीच करू वाटत नाही. मला मी फक्त स्वयंपाक करते, मला काही करू वाटत नाही. तर मला मावशी पण भेटल्या आहे का मला सकाळी येतात ते साडेआठला झाडून पुसून आणि एक टाईमचेच भांडे, दोन टाईम नाही येणार, मग संध्याकाळचे भांडे मी घासून टाकत जाईन. असं झाडून पुसून सकाळीच गेल्या आहे त्या. ठीक आहे. तर चला आता लाडू झोपली आहे, आंघोळ केली, जेवण झालं, मग नंतर गाणं म्हटलं तिने. तुम्हाला आवडलं का तिचं गाणं मला नक्की सांगा. आणि ती काय झालं, ती बसली होती गाणं म्हणत आणि मी म्हटलं अरे एवढं भारी गाणं म्हणते तू, थांब मी रेकॉर्ड करते. <laughs> तेव्हा मी तिचं गाणं रेकॉर्ड केलं. मग आता ती झोपली, पप्पा ते झोपले आहे, सुट्टी ना आज त्यांना, आणि बाहेर पाऊस चालू आहे. तर चला मी पण थोडंसं आराम करते. ठीक आहे, जाऊ का मग? नाही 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 येऊ का? <laughs> चला मग येते हा, बाय.